दिवाळीच्या तोंडावर गावी जाणाऱ्या एस टी प्रवाशांसाठी मोठी बातमी आहे. एस टी महामंडळाकडून करण्यात आलेली प्रस्तावित दहा टक्के भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा निर्णय घेतलाय. मंगळवारी या भाडेवाढीची घोषणा करण्यात आली होती, तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी ती भाडेवाढ रद्द करण्यात आली आहे. एस टी महामंडळानं दिवाळीच्या तोंडावर पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या दरम्यान दहा टक्के हंगामी भाडेवाढ करण्याची घोषणा केली होती. दिवाळीच्या काळात मोठ्या प्रमाणात प्रवासी एसटीचा प्रवास करतात, त्यामुळे या काळात महसूल वाढीसाठी महामंडळानं हा निर्णय घेतला होता. परंतु या निर्णयावर सर्व स्तरातून नाराजी व्यक्त करण्यात येत होती. आता ही भाडेवाढ रद्द करण्यात आली आहे. दिवाळीसाठी करण्यात आलेली एसटीची भाडेवाढ तात्काळ रद्द करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या होत्या. महाराष्ट्रातील सध्याची पूरपरिस्थिती लक्षात घेऊन ही भाडेवाढ रद्द करावी असं एकनाथ शिंदे यांनी सुचवलं होतं. त्यावर प्रताप सरनाईक यांनी ही भाडेवाढ रद्द करण्याचे एसटी प्रशासनाला आदेश दिले. दिवाळी सणासाठी एसटी बसनं प्रवास करणाऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात आहे. सध्या चारचाकी खासगी वाहनं वाढली असली तरीही एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास मानला जातो, त्यामुळेच एसटी प्रवासाला प्राधान्य दिलं जातं. याआधी एसटी महामंडळानं दहा टक्के भाडेवाढ प्रस्तावित केली होती. वातानुकूलित शिवनेरी आणि शिवाई बसेस सोडता सर्वच बसेससाठी दहा टक्के दरवाढ लागू करण्यात येणार होती. त्यामुळे गावखेड्यापासून ते रातराणीनं लांब पल्ल्याच्या गाड्यांनी प्रवास करणाऱ्या सर्वच प्रवाशांना या भाडेवाढीचा फटका बसणार होता. याआधीच राज्यातील बळीराजा अतिवृष्टीनं खचून गेलेला असताना आता दिवाळीपूर्वी सार्वजनिक वाहतूक प्रवासाच्या भाडेवाढीचा फटका सर्वसामान्यांना बसणार होता, परंतु आता हा निर्णय मागे घेण्यात आलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.